मी अमोल सेनाजी पानपट्टे. काल वसमत येथे एक दांडेगावकर साहेबांची सभा होती. त्या सभामध्ये माझे वडील सेनाजी सखाराम पानपट्टे यांनी बाळासाहेब थोडंसं बोलले, ते रॉंग बोलले. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना न बोलायचं ते बोलले. काल सभा असल्यामुळं मला असं वाटतं की माझ्या वडिलांना कोणीतरी भयकून दिलं किंवा कोणी काही सांगितलं, ते त्याबद्दल माझे वडील बोलले. तर माझे वडील जे काही बोलले बाळासाहेबांविरुद्ध, मी माझ्या मनापासून त्यांना सॉरी आणि माफी मागतो. दुसरी गोष्ट म्हणजे आज कार्यकर्ते अ, उत्तम मामा करवंदे, अं, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश भाऊ ढेवारे अ, अ, गव्हाणी, अ, जिल्हा सचिव हे आले होते भेट देण्यासाठी. मी त्यांना बोललो आणि ते मला सांगितले त्यांना समजून की असं वडिलांनी न बोलायचं असतं तरी बोलले. तर मी माझ्या मनापासून अ, माफी मागतो आणि असं काही डबल काही घडू नये याची आमच्या वडिलांना नंतर बोलतो मी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. मनापासून सॉरी.